आज आपण एक स्नेह मेळावा आपण आयोजित केलेला आहे. या मेळाव्यामध्ये विद्यार्थी विद्यार्थ्यांची भेट व्हावी, कोणत्या विद्यार्थ्याचं त्यांच्यात म्हणजे मित्रांचं त्या मित्राचं काय चाललं हे त्यांना माहिती व्हावं, यासाठी हा तो मेळावा. जवळपास तुम्ही त्या ठिकाणी 21 वर्षाच्या नंतर त्या ठिकाणी शाळेत, मग त्याच्यामध्ये त्या ठिकाणी तुमची चर्चा व्हावी, तुम्ही कोण काय करतंय हे माहीत असावं. त्या माहिती झालं तर ते त्याचा काहीतरी एकमेकांना फायदा होतो का हेही त्याच्यामध्ये त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता काही मुलांनी माझा एक किस्सा सांगितला, त्या किस्सामधून तुम्हाला शिकायला भेटेल. विद्यार्थी मित्रांनो, मी या शाळेमध्ये 1998ला मी त्या ठिकाणी इथं आलो. 98ला आल्याच्या नंतर तिथं काही कारणानं, काही प्रशासनाच्या कारणानं त्या ठिकाणी मला जवळपास 2008 पर्यंत मला त्या ठिकाणी पगार मिळाली नाही. प्रशासनाची काही अडचण असेल त्याच्यामध्ये त्या ठिकाणी मी काही घरचा मोठा नव्हतो. 5 भावंडाचं आमचं कुटुंब, त्यात प्रत्येकाची सर्वांची लग्न झालेली. आम्ही बी त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी 98ला नोकरी लागली, 98ला त्याच्यामध्ये जाऊन पडलो. कशात? संसारात, बरोबर आहे ना? नोकरी लागले, लोक त्या ठिकाणी येऊ लागले आणि त्याच्यातून त्या ठिकाणी आमचं आलं जमून आणि आम्ही त्याच्यामध्ये त्या ठिकाणी जाऊन पडलो. परंतु त्यावेळी त्या ठिकाणी मला 2008 पर्यंत बिना वेतन काम करावं लागलं. दुःख नाही मानायचं, त्याचं आनंदच घ्यायचा. त्याच्यामध्ये बरंच मी काही शिकलो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही शिक्षण घेतलेलं आहे ना, शिक्षणाचा अर्थ असा आहे की नोकरी लागल्यास त्या ठिकाणी आपल्याला जगता येतं असं नाही. आपण जे शिक्षण घेतलेलं आहे, शिक्षण घेतलंय म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला आम्ही काय शिकवलंय, काय आम्ही जे तुम्हाला व्यवसाय करायला नाही शिकवलं त्यावेळेला. तुम्हाला फक्त तुमची जी बौद्धिक क्षमता आहे या क्षमतेचा विकास करण्याचा प्रयत्न म्हणजे शिक्षण.
आणि आपल्या दहावीपर्यंत त्या ठिकाणी आपल्या देशामध्ये त्या ठिकाणी कुठला व्यवसाय शिकवला जात नाही, तिथं त्या ठिकाणी बुद्धीची कौशलता त्या ठिकाणी निर्माण केली जाते. आणि ती क्षमता निर्माण झाल्याच्या नंतर पुढील शिक्षण त्या ठिकाणी काही विद्यार्थ्यांना पेलावतंय, काही विद्यार्थ्यांना पेलावत नाही. त्याचं कारण त्या ठिकाणी असं आहे न पेलावण्याचं की त्याच्यामध्ये त्या ठिकाणी काही विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी समजा सगळेच विद्यार्थी खूपच अभ्यास करतात असं नाही, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी काही विद्यार्थी कमी अभ्यास करतात, काही विद्यार्थ्यांच्या मागे लागून अभ्यास करावा लागतोय, आई वडील मागे लागतात, काही शिक्षक मागे लागतात आणि त्याच्यातून त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याला काही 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 करायला लावलं जातं. उजळणीचे पाढे असतील, गणिताच्या काही संकल्पना असतील, विज्ञानाच्या संकल्पना असतील, मराठीमध्ये त्या ठिकाणी विविध प्रकारच्या स्टोरी असतील, त्या स्टोरीतून त्या ठिकाणी तुम्हाला काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न केलेला जातो. हिंदीमध्ये त्या ठिकाणी जे असेल ते भाषा बी कळावी, त्या स्टोरी असतात, त्या स्टोरीमधून त्या ठिकाणी विद्यार्थ्याला काहीतरी शिकायला भेटलं पाहिजे. जसं आपण सिनेमाघरामध्ये गेल्याच्यानंतर सिनेमाच्या शेवटी तुम्हाला काय शिकायला भेटलं हे तुम्ही ठरवायचं. तसं त्या ठिकाणी हे शिकवण्याचा आणि त्याच्यात त्या ठिकाणी तुमची बुद्धी क्षमता त्या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न केला जातो. आणि ती वाढल्याच्या नंतर जेव्हा त्या ठिकाणी आपण पुन्हा हळूहळू मोठे होतो, त्याच्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी या संसाराच्या गाड्यामध्ये येतो, त्यावेळेला कुणाला नोकरी मिळेल कुणाला नाही मिळेल, तर त्यावेळेला त्या ठिकाणी त्या मुलांना त्याच्या संसारात आलेल्या अडचणीवर मात करण्याचा जो त्या ठिकाणी प्रयत्न करतो आणि त्याच्यामध्ये यशस्वी होतो तो शिकला, तो शिकला. नाहीतर त्या ठिकाणी कागदावरच घेतलेलं प्रमाणपत्र हे कालबाह्य झालं, त्याच्या जीवनाला उपयोगाला आलं नाही. पण मला एक आनंद वाटतोय की तुम्ही जेवढे विद्यार्थी आहात हे सर्वच विद्यार्थी तुम्ही तुमच्या त्या संसारामध्ये खूप छान प्रगती करत आहात असं तुमचे चेहरे सांगतात. म्हणजे आम्ही दिलेलं शिक्षण कुठेतरी फायद्याला आलंय आणि त्याचा फायदा म्हणजे तुमचे त्या ठिकाणी जसं एखादा बागायतदार झाडं लावतो, पीक पेरतो, त्याच्यामध्ये झाडं जर चांगले आली तर नवीन येणारा बघणारा त्या ठिकाणी येतो, म्हणजे हा खूप मेहनत करतो तिथं ठरतो. तसं तुमचा जर बाग फुलला, तुमचा जर संसार फुलून चालला तर त्या ठिकाणी आम्हाला आनंद आहे, कारण आम्हाला भूषण आहे, कारण आमचे विद्यार्थी त्या ठिकाणी खूप छान करतात. आता आम्ही पाहतो तिथं त्या ठिकाणी एकाच ठिकाणी नोकरी असल्या कारणानं की याच्यामध्ये त्या ठिकाणी तुमच्या गावातला, परिसरातला, ब्रह्मवाडी, सांगवी याच्यामध्ये त्या ठिकाणी आम्ही पाहतो आमचे विद्यार्थी त्या ठिकाणी खूप छान काही काम करतात. कुठला व्यवसाय असेल, कुणाचा दुधाचा व्यवसाय असेल, कुणाचा पत्रकारितेचा व्यवसाय असेल, कुणाचा शेतीचा व्यवसाय असेल, कुणाचा आणखी काही महिलांनी त्या ठिकाणी आम्ही विकसित केलेल्या बुद्धीचा उपयोग करून घरगुती काही व्यवसाय तयार केले असतील, तर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी तुम्ही संसारामध्ये त्या ठिकाणी खूप छान त्या ठिकाणी मग्न आहात त्याच्यामध्ये. आणि अशाच पद्धतीने आता तुम्हाला एक त्या ठिकाणी नवीन काम करायचं आहे की तुमचे अपत्य त्या ठिकाणी त्यांची बुद्धी क्षमता कशी विकसित करता येईल यासाठी प्रयत्न करायचे. विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी आज सगळ्या परिसरामध्ये त्या ठिकाणी मी पाहतोय की तुम्हाला आम्हाला त्या ठिकाणी असं वाटतंय की इंग्लिश स्कूलमध्ये शाळेत मुलाला घातलं, एखाद्या चांगल्या बिल्डिंगच्या शाळेमध्ये घातलं म्हणजे त्या ठिकाणी आपलं मूल शिकतं असं नाही. विद्यार्थी मित्रांनो, माझे स्वतःची मुलं त्या ठिकाणी माझ्या पानगावच्या शाखेमध्ये शिकले, मी इथं शिकवतो. जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकले त्यांनी त्या ठिकाणी जवळपास पाचवी जिथपर्यंत त्यांची शाळा आहे तिथपर्यंत. आणि त्या लेकरांकडे त्या ठिकाणी मी कधीही त्यांच्या शाळेत गेलो नाही. एक वेळचा किस्सा सांगतो त्यांच्या शाळेत घडलेला. कुणीतरी मॅडम त्या ठिकाणी लेकरं घडवत असताना त्या ठिकाणी काही छडी वगैरे मारली होती मुलाला, आणि मारत असताना त्या ठिकाणी त्या हातावरली छडी हुकून त्या ठिकाणी आमच्या मुलाच्या पायाच्या अंगठ्यावरती, किती पहिली दुसरी चौथीचे लेकरं किती असतात, तिथून छडी हुकली तिथपर्यंत पोहोचली आणि त्या छडीचं टोक त्या मुलाच्या अंगठ्याला त्या ठिकाणी लागला आणि तिथं त्या ठिकाणी जखम झाली, रक्त व्हायला. त्याच्यानंतर मॅडमनी पट्टी वगैरे केली. जसं आमच्याकडे त्या ठिकाणी आयोडीन पट्टी हे ते आहे आणि शक्यतो आम्हाला दवाखाना जवळ असल्यामुळे त्या ठिकाणी आमचं काम त्या ठिकाणी ते दवाखाना करतं. मग तसं त्या ठिकाणी हे घडलं, सगळं पट्टी झाली, सगळं झालं. 4 वाजता शाळा सुटली, मूल घरी आलं आणि मी त्याच्यानंतर माझ्या शाळेतून गेलो. त्याच्यानंतर घरी जाऊन बघितलं त्या ठिकाणी असं असं लागले. म्हणलं काय झाले? ते म्हणलं मॅडमनी मारलं गेले. आणि मूल सुद्धा चौथीच्या वर्गात होतं, त्याला सुद्धा कळत होतं मॅडमनं मला असं नाही मारलं, मॅडमनी चुकून मार लागले. तीच मला म्हणायला लागली. मी म्हणलं लागत असते, चलत असतं. मॅडमला त्या ठिकाणी भीती वाटत असेल की बाबा आपण एखादी चूक जर शाळेमध्ये झाली तर आम्हाला रात्रभर झोप येत नाही, आमच्याकडनं जर काही चूक झाली किंवा एखाद्या विद्यार्थ्याला शिक्षा करता करता जास्तीची झाली किंवा त्या ठिकाणी काही परिणाम झाला तर त्यावर त्या ठिकाणी आम्हाला त्या दिवशी दुसऱ्या दिवशी तो आमचं लक्ष त्याच्याकडे असतंय. कसं लक्ष असतंय? तो प्रार्थनेला आलाय का? त्यांना जर लाईनला दिसला ना आम्हाला स्थैर्य मिळालं, नाही जर आला ना काहीतरी किरकिर येणार आहे. आणि किरकिर जर आली ना सगळ्यांच्या देखत आपल्याला काहीतरी लोक शिकवणार आहेत, आपल्याला तिथं त्या ठिकाणी शिकावं लागणार आहे. म्हणजे शिकावं लागणार आहे म्हणजे आमचं बुद्धिकौशल्य कमी पडलं तिथं. मग असं त्या ठिकाणी तर त्या मॅडमला त्या ठिकाणी मॅडम त्या ठिकाणी घरी आल्या संध्याकाळी 6-7 वाजता त्यांच्या मालकाला घेऊन आल्या. घरी आल्याच्यानंतर आम्ही त्या ठिकाणी पाहुणचार केला आणि पाहुणचार करून त्याच्या पाणी झालं. मी काही विचारलं नाही त्यांना कसं लागलं मॅडम. त्यांनी मला सांगलं, मॅडम म्हणलं हा विषय शाळेतच झाला झाला झालं, तुम्ही का मुद्दा मारला का त्या लेकराला? काहीतरी तुम्ही माझ्या लेकराला घडवायचा प्रयत्न करत असाल, त्यानं काहीतरी केलं नसेल तेव्हा तुम्ही त्याला शिक्षा केली असेल. मग असं म्हणल्याच्यानंतर मॅडमला वाटलं मला आता कोण काय म्हणतंय की गावात पानगावचा जरा थोडंसं अतिसंवेदनशील आहे.
तिथं नोकऱ्या करणं त्या ठिकाणी लोकांना अडचणीचं ठरते. तलाठी टिकत नाही, ग्रामसेवक टिकत नाही, जिल्हा परिषद शाळेतल्या शिक्षकांच्या पाठीमागं कोर्ट मॅटर राहील. परंतु त्या ठिकाणी असं संवेदनशील गाव आहे, लोकांना त्या ठिकाणी लोक कोणी त्या ठिकाणी हे गावची मोकळी मुलं त्या ठिकाणी काय करतात, त्या कर्मचाऱ्याला टार्गेट करतात. त्याच्यामुळे कर्मचारी सुद्धा त्या ठिकाणी तिथं नको म्हणते. तलाठी कार्यालय रेणापूरला त्यांनी तलाठी साहेबांनी मागून घेतलं, मी इथं नाही नोकरी करू शकत, मी इथून करतो. परंतु असं गावामध्ये होऊ नये परिस्थितीला गावाचा विकास खंडित होतो, कारण त्या ठिकाणी ह्या लोकांना पुन्हा इथपर्यंत यावं लागेल. म्हणजे असं नाही तर अशा परिस्थिती पद्धतीनं त्या ठिकाणी तो विद्यार्थी त्या ठिकाणी झाला गेला, परंतु किरकिर नाही. आणि आजपर्यंत त्या ठिकाणी मलाही त्या ठिकाणी किरकिर आली नाही. चव्हाण सरच्या काळामध्ये एक किरकिर मात्र आलती, माझ्यापर्यंत आलती. आता तुम्हाला बघा कशी वाटते. मी पाचवीचा वर्ग शिक्षक, पाचवीचा वर्गाला जेव्हा जन्म घातला आम्ही इथं, त्यावेळेस त्या ठिकाणी जी नियुक्ती झाली तेव्हापासून मला पाचवीला ठेवलं. त्याचं कारण काय माहिती का? पाचवीचं मूल जर आपल्या शाळेत एकदा आलं ना, हळूहळू त्याला लळा लागला पाहिजे, त्याच्यासारखं व्हायला पाहिजे, त्याच्यात आपल्याला मिसळता आलं पाहिजे, त्याचं आपल्याला ऐकून घेण्याची क्षमता आपली असली पाहिजे. नाहीतर त्या ठिकाणी आले शिक्षक आणि शिकवायला सुरू केलं, पाचवीची मुलं दुसऱ्या दिवशी 8 दिवसात शाळेत येणार नाहीत ते. मग त्याच्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी मला पाचवीला ठेवलं वाटतंय, आजही पाचवीलाच आहे. परंतु याच्यामध्ये त्या ठिकाणी बघा, विद्यार्थी घडवत असताना आमच्याकडनं काही चुका झाल्या असतील, कुणाला शिक्षा झाली असेल, कुणाची वही तपासताना आम्ही रागराग केला असेल, तरी सुद्धा त्या ठिकाणी हे सगळ्या प्रयत्नामध्ये त्या ठिकाणी काय होतं माहिती का, तुमचा विकास करायचा. आता समजा तुम्ही एखादी आमची विज्ञानची आकृती तुम्ही नाही काढली, व्यवस्थित नाही काढली, काहीतरी असा असा कोण आणला आमच्याकडं, आम्ही म्हणलं त्या ठिकाणी आकृती पुन्हा काढ, वाटलं तर तिथं टिप्पणी टाकून दिली आम्ही लाल पेननं, आकृती पुन्हा काढणे. मग आता मला सांगा याच्यामध्ये आमचं काय, आमचं एवढंच आहे, ह्यानं घरी जावा, कमीत कमी त्या ठिकाणी ती खोडावा, तिथं त्या ठिकाणी आकृती काढण्याचा प्रयत्न करावा. प्रयत्न करणं म्हणजे शिक्षण, प्रयत्न करणं म्हणजे शिक्षण आहे ते. मग त्यानं त्या ठिकाणी डबल त्या ठिकाणी काही गोल असेल, काही वाकडा असेल, मग त्याच्यात त्या ठिकाणी पट्टीचा वापर असेल, कोण वापराचा वापर असेल, कशाचा वापर असेल, किती रेषा किती वाढायची आहे, किती मोठी करायची आहे, त्या पानावर बसवायची आहे, हे सगळं त्यानं त्या ठिकाणी जेव्हा त्या ठिकाणी आकृती काढतंय तेव्हा त्याच्या डोक्यामध्ये उलगडा होतो आणि त्या उलगड्यामध्ये त्या ठिकाणी त्या मुलाच्या बौद्धिकतेचा विकास होतो. म्हणून त्या ठिकाणी आपण जेव्हा जेव्हा ते करतो आपण हे त्याचं कारणच त्या ठिकाणी ते आहे. आम्ही काय तुम्हाला व्यवसाय शिकवला का? म्हशी कशा पाळाव्या, दूध कसं काढावं, कसं लिटर विकावं, किती पाणी मिसळावं, असं शिकवलं का तुम्हाला? नाही शिकवलं. आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी फक्त तुमच्या बुद्धीच्या क्षमतेचा विकास करतो. आता विज्ञानामध्ये आमच्या त्या ठिकाणी कसं आहे बघा, विज्ञानामध्ये त्या ठिकाणी जे स्वच्छतेचं महत्व आहे, परिसराचं महत्व आहे, हे त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये त्या ठिकाणी त्या वेळ जेव्हा जेव्हा त्या ठिकाणी काही थोडंसं हास्य मजाकमध्ये त्या ठिकाणी शिकवलं गेलं असेल, कारण ते पचलं पाहिजे मुलांना. आज मला सांगा, बरेच लोक त्या ठिकाणी जेवढे लोक श्रीमंत होतात ना, ज्यांच्याकडे पैसा भरपूर आहे ना, तेवढ्यांना रोग जास्त आहे. आता त्याचे रोग का का काय येते त्याच्या घरी? कारण त्याला खाणे पैशाच्या जोरावर त्या ठिकाणी काय करते, मेथीची भाजी आणली ना, त्याचे शेंडे शेंडे खाते, कारण पैसे बकळत ना. गरीब माणूस काय करतोय, त्याच्याकडे पैसे कमी आहेत, मेथीची भाजी त्याला त्या ठिकाणी 20 रुपयाला 10 रुपयाला पेंडी घेतले, त्याच्यासाठी महाग आहे. श्रीमंतासाठी त्या ठिकाणी ज्याला त्या ठिकाणी दररोज 5,000 कमवते त्याच्यासाठी 10 रुपये महाग नाही. मग त्याचं त्या ठिकाणी त्याची घरची महिला त्या ठिकाणी शेंडे शेंडे काढते, पाला पाला खाते, स्टीम, त्या मेथीचं स्टीम, मेथीच्या भाजीच्या स्टीम मध्ये जे काही घटक दडले ते घटक त्या ठिकाणी आपल्याला मिळाले पाहिजे का नाही? पाल्यामधून मिळणारेच का? नाही मिळणार. मग ती तर झालं, मग ती महिला त्या ठिकाणी तशी जर असेल तर त्या ठिकाणी त्याचा खूप जे त्या व्यक्तीचं जे अन्न तुम्ही जे खातात त्यांचं पोट साफ होत नाही. मग म्हणतात त्या ठिकाणी माझा पोट साफ नाही झालं, पोट नाही साफ झालं तर त्या ठिकाणी कसं आहे बघा, दुसऱ्या रोगांचे आजार त्या ठिकाणी तुमच्याकडे धावतात. मुळव्याधीची सुरुवात झाली, मग बऱ्याच त्या ठिकाणी हीट वाढली शरीराची, बेंडेज सुरू झाले, त्याच्यानंतर या ठिकाणी हीट वाढणं, डोळे लाल होणं, त्वचेवर त्याचा परिणाम दाखवतं. मग ते अशा पद्धतीने त्या ठिकाणी हे सगळे प्रकार त्या ठिकाणी आपण 10वी पर्यंत जे विज्ञान आहे त्या विज्ञानमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी चांगलं शिकले, मी त्यावेळेस सुद्धा शिकवताना आणि आज बी शिकवताना जेव्हा त्या ठिकाणी काही खाण्यापिण्याचा प्रश्न येतो तिथं त्या आज बी माझ्या वर्गात असलेल्या मुलींना त्या ठिकाणी जास्त लक्ष केंद्रित करतोय, महिला मंडळ म्हणत असतो, कारण ह्या सगळ्यांचे फोटो तुमच्या हातात आहेत, आहे का नाही घरातल्या कुटुंबात? जर तुम्हाला त्या ठिकाणी ते आणून दिलं तर आपण कुठवर खावं, काय खावं, त्याचा खाल्ल्यावर काय फायदा होईल. आज बघा बरेच लोक त्या ठिकाणी दळण सुद्धा करत नाहीत घरी. बाजारातलं जाऊन त्या ठिकाणी 5 किलो 10 किलोचं पिठाचं भेटलं ते कट्टा ते करतात, त्याच्यात त्या ठिकाणी त्याला काय त्याच्यात ते गव्हाचं सरळ टरफल असेल ना ते वरचं, हे सगळं त्या ठिकाणी मशीनमध्ये वेगळं होतं, फक्त त्याच्यातलं कार्बोदक त्या ठिकाणी दळलं जातं, ते बी बारीक दळलं जातं. ती वरचं गव्हाचं टरफल त्या ठिकाणी जे आहे ते तंतुमयता आहे आणि तीच आपल्या आहारात गेली तर आपली पचनसंस्था कशी आहे तुम्हाला माहिती आहे, ती काही सरळ नाही, वाकडी वाकडी, मग पुढे सरकवायचं काम कोण करायचं?
ती तंतुमयता करते. मेथीची भाजीची स्टीम काढली ते काय करते? पोट साफ करण्याचं काम करतंय. मग एवढ्या जे काही भाजीपाले आहेत, हे भाजीपाले असतील, ते धान्य असतील, हे सगळं त्या ठिकाणी तसं का बघा की श्रीमंताचे मुलं त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, श्रीमंताचे मुलं समजा एखादा इंजिनियर माणूस आहे, 2 लाख रुपये पगार येतात आणि एक त्या ठिकाणी पालामध्ये त्या ठिकाणी लोखंडाचं ते ठोकायचं काम करून त्या ठिकाणी वस्तू बनवतो. आता दोघाला बी एकाच वेळा मुलं जन्मलीत, ते पालच वाढतंय, हे चांगल्या बंगल्यामध्ये वाढतंय. आता ते 5-6 वर्षाची ती दोन्ही मुलं झाल्यात, त्या दोघांना त्या ठिकाणी कुस्ती लावा बाहेर. 5 वर्षाच्या नंतर तर आपलं तर पळूनच येतंय ते पैशावाल्याच येते का नाही? का त्याला बघूनच पळून येत. आणि लावल्याच्या नंतर त्या ठिकाणी ते ऐकल का ते मुलं? का ऐकत नाही? कारण त्याला निसर्गाशी समरस जगतंय. जेवढे निसर्गापासून दूर जाल ना तेवढं त्या ठिकाणी तुम्ही कमकुवत बनाल. ज्या पैशावाल्याची लेकरं त्या ठिकाणी जेव्हा त्याचे पप्पा त्या ठिकाणी त्याला कडेवर सकाळी घेऊन येतात वेळ असल्यावर, त्याच्या डोक्याला टोपी, त्याच्या हातात सॉक्स, पायामध्ये हे, त्याला सूर्यप्रकाश लागूच देत नाही. ते नाही सूर्यप्रकाश लागला तुम्ही किती बी वरून तूप खाऊ घातलं, स्निग्धता वाढली, परंतु स्निग्धता वाढली पण त्या ठिकाणी ड जीवनसत्वच नाही भेटलं, कॅल्शियम तुम्ही खाऊ घातलेलं याच्यातलं शोषण का, त्या पोराचे पाय वाकडे होतात बघा, त्या पोराचे पाय वाकडे होतात, हाडं वाकडे होऊ इच्छितात त्या ठिकाणी, जर त्या ठिकाणी कॅल्शियम नाही शोषण झालं. म्हणजे अशा पद्धतीनं त्या ठिकाणी आम्ही शिकवत असताना काही झालेले असतील, काही आम्ही दिला असेल, तुम्ही त्या ठिकाणी आठवण करा आणि तसं त्या ठिकाणी तुमचं जीवन चरित्र त्या ठिकाणी चालू द्या. पुढं महिला मंडळांनी त्या ठिकाणी तुमच्या घराचं जे डॉक्टर आहात ना तुम्ही आहात, कारण जेवढे आजार तुम्ही मी कोणाच्या घरी गेलो तरी जर म्हणले का काय करावं त्यांना त्या ठिकाणी थोडंसं मूळ त्रास, मग त्यांना विचार त्या महिला मंडळाला कसं कसं तुमचा कसं चालतंय आहार तुमचा, घरचं कसं चालतंय, मग ते सांगते की त्या ठिकाणी ते कुठं कुठं चुकतात. मग पुन्हा त्या ठिकाणी ते आलं ना तुम्ही कमवलेले पैसे त्या ठिकाणी दवाखान्यात घालले, हे करणे, त्याच्यात बेजारी, त्याच्यानंतर हे नाही ती त्या ठिकाणी आजारांची लागण होणं, ह्याच्यासाठी त्या ठिकाणी बघा 10वीपर्यंत शिकवलेले घटक त्या ठिकाणी जेवढे आताही तुम्ही पुस्तक वाचा आमचं 10वीचं विज्ञान, 8वीतलं वाचा, 9वीतलं वाचा, 10वीतलं वाचा, हे 3 वर्ग जर आज बी वाचले ना आज बी तुमचं ज्ञान सेन्सिटिव्ह होतं ते त्या खाण्यापिण्याच्या बाबतीत. आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी तुम्ही खूप त्या ठिकाणी छान तुम्ही प्रगती करतात. कुणी त्या ठिकाणी गावच्या पातळीवर राजकारणात असेल, एक तुम्हाला त्या ठिकाणी आणखी एक सल्ला द्यायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जर भविष्य चांगलं आणि आनंदमय जगायचं असेल तर तुम्ही एक काम करा, जे आपण करतो ना ते प्रमाणित करा. समजा किराणा दुकान चालवतोच आपण, तर किराणा दुकानमध्ये त्या ठिकाणी त्याचं आपल्याला नको, आपलं त्याला नको, त्यावेळेस त्या ठिकाणी त्याच्यात तुम्ही जर त्या ठिकाणी समजा लहान लेकराला पाठवले आणि ते पाठवलं आणि तुम्ही त्याच्यात 50 ग्रॅम कमी घालून दिलं, तर ते पाप तुमच्याजवळ साठलंय आणि ते साठलेलं पाप जेव्हा भरतंय ना त्यावेळेस त्या ठिकाणी तुम्ही कमवलेलं सारं उलटून जातंय. त्याच्यासाठी त्या ठिकाणी जेवढं होईल तेवढं त्या ठिकाणी प्रमाणित करा. जब बघा त्या ठिकाणी माझा त्या ठिकाणी तो काळ त्या ठिकाणी माझा काही त्या श्रीमंतीचा नव्हता, शाळेत पगार नव्हती, पण त्यावेळेस त्या ठिकाणी ह्या लहान लेकरावर बिझनेस होता होता का नाही? त्या लहान लेकरांना त्यांना जर मी म्हणलं 10 रुपये जास्त लावले आणि मी म्हणलं असं 10 रुपये दे आणि राहिले दिले असतं त्यांना बाबाला बाबा साठलं असतं पाप, बंडू देवाच्या घरात तिथं साठलं असतं, आहे की नाही? पण त्या ठिकाणी ते करायचं नाही. जे प्रमाणिक जेवढं तुम्ही प्रमाणिक कराल, आम्ही दिलेल्या ज्ञानाच्या शिदोरीवर तुमचं जे बुद्धी कौशल्य वाढलेलं आहे त्या कौशल्याचा उपयोग करा. खूप छान असं त्या ठिकाणी तुम्ही जे करताय ना त्याच्यामध्ये तुम्हाला जगायला खूप छान वाटतं, छान तुम्हाला निसर्ग सुद्धा छान ठेवतो. परंतु तुमची प्रामाणिकता त्या ठिकाणी महत्वाची आहे. आणि राजकारण करत असाल लोकांची कामं करा, त्याच्यातून त्या ठिकाणी लोकांच्या सुखदुःखामध्ये पळा. राजकारण करत असाल तर गाव पातळीवरचे ग्रामपंचायत असेल काही असेल त्याच्यात सुद्धा त्या ठिकाणी खूप काही त्या ठिकाणी तुम्ही लोकांना मदत करू शकता. त्या मदतीतून त्या ठिकाणी ते लोक तुम्हाला निवडून देतात. त्याच्यातून त्या ठिकाणी तुम्हाला कसा अर्थ त्या ठिकाणी प्राप्त करता येईल ते बी कौशल्य पूर्ण करायला पाहिजे. नाहीतर तिकडून एखादी स्कीम आणली आणि इकडून त्या ठिकाणी 80% आपल्याकडे 20% त्याच्याकडे, असं नाही करा. तर अशा पद्धतीने त्या ठिकाणी खूप छान तुम्ही त्या ठिकाणी प्रगती करत आहात. आणि इथून पुढच्या तुमच्या फ्युचर लाईफला सुद्धा त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी एक परमेश्वराला विनंती करतो की यांचं जीवन त्या ठिकाणी आनंदमय राहावं आणि अशाच पद्धतीने त्या ठिकाणी तुमची प्रगती प्रगतीपर त्या ठिकाणी जावं तुम्ही, एवढी मी त्या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे चार शब्द त्या ठिकाणी संपवतो.